सायबर गुन्हेगारीचे प्रकार मुंबईत वाढत असून यात नागरिकांना कारवाईची भीती दाखवून Digital Arrest करण्याचे प्रकार लक्षणीयरित्या वाढत आहेत. गेल्या 11 महिन्यांतील आकडेवारी जर सांगायची झाली तर मुंबई पोलिसांना सायबर तक्रारीशी संबंधित तब्बल 5 लाख फोन कॉल आलेत. यावरूनच सायबर गुन्ह्यांची व्याप्ती लक्षात येईल. मुंबईत नोव्हेंबरपर्यंत सायबर फसवणुकीत एकूण 1181 कोटी रुपये ठगांनी लाटले. यातील केवळ 12% म्हणजे 139 कोटी 15 लाख रुपये इतकेच परत मिळवण्यात पोलिसांना यश आलंय. गेल्या वर्षी एकूण 262 कोटी 51 लाख रुपयांची सायबर फसवणूक झाली होती. त्यामुळे यंदाच्या वर्षात हे प्रमाण किती वाढलंय याचा अंदाज येतो. आता Digital Arrest म्हणजे काय, तर एखादा चांगला मालदार व्यक्ती, मुख्यत्वे ज्येष्ठ नागरिक, यासाठी भामट्यांकडून शोधला जातो. तुमच्या सिम कार्डचा वापर हा मनी लॉन्ड्रिंगच्या गुन्ह्यात झाला असून तुम्हाला अटक होऊ शकते अशी भीती घातली जाते. त्यानंतर विविध ठिकाणचे पोलीस, कस्टम, ED, CBI अधिकारी असल्याचं भासवून बँक खात्यातील रक्कम तपासणीच्या नावाखाली ट्रान्सफर करण्यासाठी दबाव आणला जातो. अशा पद्धतीनं सायबर भामट्यांची ही कार्यप्रणाली असते. अशा ठगांच्या जाळ्यात अडकलेल्या एका महिला डॉक्टरची घटना जाणून घेऊ. मध्य मुंबईतील 57 वर्षीय महिला डॉक्टरला एक दोन नव्हे तर तब्बल 7 कोटी रुपयांचा गंडा घालण्यात आला. धक्कादायक बाब अशी की महिलेला 2 महिने भामट्यांनी हाऊस अरेस्ट करून ठेवलं होतं. 2 महिने त्यांचा व्हिडिओ कॉल सतत सुरू असायचा. वॉशरूमला जाण्यासाठीही महिलेला ठगांची परवानगी घ्यावी लागत होती. चौकशीच्या नावाखाली ठगांनी महिलेला इतकी भीती घातली होती की तिच्या खात्यातून तब्बल 7 कोटी रुपये काढले गेले. महिलेच्या तक्रारीनुसार जुलै ते सप्टेंबर दरम्यानची ही घटना आहे. सायबर भामट्यानं जुलै महिन्यात महिलेला कॉल करून तुमचं सिम कार्ड बंद होणार असल्याचं सांगितलं. पुढे पोलीस अधिकारी बोलत असल्याचं सांगून कारवाईची भीती घातली. सिम कार्डसाठी वापर झालेल्या आधार कार्डद्वारे झालेल्या वेगवेगळ्या व्यवहारांचा बनावट लेखाजोखा मांडून सीबीआयची खोटी नोटीस देखील पाठवली गेली. हे सर्व गोपनीय असून याबाबत कुठेही वाच्यता करू नये, तसेच पुढे कुठेही बाहेर जाण्याआधी परवानगी घेण्याची सूचना महिलेला करण्यात आली होती. व्हिडिओ कॉलवरती पोलीस गणवेशात दिसणाऱ्या अधिकाऱ्यांमुळे महिलेलाही त्यांच्यावरती विश्वास बसला होता. पुढे सीबीआय ऑफिसर असल्याचं सांगून तुम्हाला आता सीबीआयच्या कोठडीत आहात असं भासवण्यात आलं. व्हिडिओ कॉलवरच तुमचा खटला सुरू आहे असंही सांगितलं गेलं. पोलीस न्यायालय पाहून महिला आणखीनच घाबरली आणि तपासणीच्या नावाखाली तिच्या खात्यातून 3 महिन्यामध्ये 6 कोटी 93 लाख रुपये काढले गेले. वॉशरूमसह किराणा तसंच रुग्णालयात जाण्यासाठी प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टींसाठी ठगांना सीबीआय ऑफिसर समजून त्यांची परवानगी घेऊन महिलेला घराबाहेर पडावं लागत होतं. आरोपींकडून पैशांची मागणी सुरूच असल्यानं त्यांना संशय आला. महिनाभर त्यांनी सर्वांशी संपर्क तोडला. अखेर फसवणूक झाल्याचं स्पष्ट होताच महिलेनं सायबर पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली.
दुसऱ्या एका घटनेत अशाच प्रकारे हाऊस अरेस्टची भीती घालून BRCच्या निवृत्त अधिकाऱ्याच्या बँक खात्यातून 32 लाखांच्या जमापुंजीवरती सायबर भामट्यांनी नुकताच डल्ला मारला. ऑगस्टमधील एका घटनेत मध्य मुंबईतील 76 वर्षीय नागरिकाला टेलिग्रामवर कनेक्ट करून ड्रग्सच्या गुन्ह्यात अटकेची धमकी दिली गेली. एक गुप्त करार केला असून अटक होणार असल्याचं सांगून एक कॉपी टेलिग्रामवरती पाठवण्यात आली. केससाठी काही रक्कम देण्यास सांगून गुन्ह्याचा निकाल लागेपर्यंत पैसे परत करणार असल्याचं सांगितलं गेलं. त्यासाठी त्यांनी फिक्स डिपॉझिट खात्यातील एकूण 1 कोटी 80 लाख रुपये ठगांना पाठवले होते. या सगळ्या घटना पाहिल्या तर लक्षात काय येतं की वृद्ध नागरिक, उच्च शिक्षित मंडळी देखील भामट्यांच्या जाळ्यात सहज अडकतायत. त्यामुळे या वाढत्या घटना चिंताजनक आहेत. आता या घटनांपासून वाचण्यासाठी आपल्याला काय करता येईल, तर सायबर फसवणुकीतील पैसे वाचवण्यासाठी पोलिसांनी 1930 क्रमांकाची हेल्पलाईन सुरू केली आहे. या क्रमांकावरती कॉल करून तुमच्यासोबत घडत असलेला प्रकार तुम्ही सांगू शकता. तुमच्यासोबत घडत असलेला प्रकार खरा आहे की खोटा आहे हे आधी समजून घ्या. पैसे पाठवले असतील तरी तत्काळ हेल्पलाईनवरती संपर्क साधल्यास पैसे परत मिळू शकतात. पण एवढ्या मोठ्या प्रमाणात हे पैसे जात आहेत की ही नक्कीच चिंतेची बाब आहे. त्यासाठी नागरिकांनीही अतिशय सतर्क राहणं, घरातील तरुण आणि जाणत्या मंडळींनी घरातील ज्येष्ठ नागरिकांना याबद्दल माहिती देणं, त्यांना सजग करणं गरजेचं आहे. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि सायबर गुन्ह्यांपासून सतर्क राहा. कोणत्याही गुन्ह्यासंदर्भात, चौकशी संदर्भात असा फोन कॉल येत असेल, मेसेज येत असेल तर त्याची आधी खातरजमा नक्की करा. धन्यवाद.